गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपल्याला हरि हरिहर किल्ल्यावर असलं पाहिजे होतं, बट आपण हरिहर किल्ल्यावर गेलो नाही, कारण काल जो आपण भैरवगड केला तर त्याच्यामध्ये मी खूप वेळा खाली उतरताना पाय घसरून पडलो, तर शूज नीट नव्हते, त्याच्यामुळं काय हरिहरला आपल्याला जाता येत नाही, कारण हरिहर इकडनं एकशे पस्तीस किलोमीटर मला जायचं परत यायचं ते काय पॉसिबल नव्हतं. आणि शूज पण घ्यायचे होते आणि गाडी पण सारखी सारखी बंद पडत होती मध्ये मध्ये, जेव्हा मी माळशेज घाटामधून वरती येत होतो तेव्हा. आत्ता पण बघा सँडल घालून आलो आहे मी. तर प्लॅन जरा चेंज केला आहे, तर आज हरिहर किल्ल्याच्या जागी आपण हनुमान बघा हनुमंतगड घेणार आहे, जो निमगिरीच्या बाजूला आहे. आणि वरती जात असतानाच इथे एक मंदिर आहे, तर हे मंदिराचं दर्शन करून आपण जे वीरांगण आहेत, इथे चाळीस वीरांची वीरांगण आहेत. वीरांगण म्हणजे जे वीरा वीर जे वीरगतीला प्राप्त झालेले असतात त्यांचं एक स्तंभ उभं केलं जातं, एवढं हाईट असं. तर ते स्तंभ, त्या स्तंभाला बोलतात वीरांगण. तर तिकडे जाऊन आपण ते वीरांगण एक्सप्लोअर करू. आधी आपण मंदिरामध्ये पाया पडू. जय शिवराय. हनुमान बघा मित्रांनो, हा हनुमानगड आणि हा निमगिरी. तर ही जी पाऊल वाट आहे, जेव्हा आपण मंदिराकडनं असं येतो तेव्हा ह्या साईडला एक रोड जातो. हे बघा, हे तीन झाडं आहेत, तीन झाडांच्या मधून असं इकडे, तर इकडे ती विरांगळं ठेवलेली आहेत. लोकांचं लक्ष जात नाही, त्याच्यामुळे ते इकडे येत नाही, म्हणून हे मिस होतात. बट हे आपले वीर आहेत, त्यांची ही विरांगळ आहेत, तर इकडं आलं पाहिजे आणि हे पण बघितलं पाहिजे.
तर बघा, ही अशी विरांगळं ठेवलेली आहेत चाळीस प्रकारची. आणि हा तोफेचा गोळा आहे वाटतं. ही अशी चाळीस वीरांची चाळीस विरांगळं ठेवलेली आहेत. तर हे पण इकडे या नक्की, हे बघा. आणि ह्या साईडला हनुमानाचं एक मंदिर आहे छोटंसं, तर तिकडे आपण दर्शन घेऊन वरचा प्रवास चालू करूया. ते निमगिरी किल्ल्याची थोडक्यात माहिती दिलेली की समुद्रसपाटीपासून अकराशे आठ मीटर वरती आहे आणि पायथ्यापासून तीनशे मीटर वरती आहे. आणि इतर गावे निमगिरी आहे आणि लेण्याद्री ओझर तेथराजवळ आहे. रस्ता सापडत नाही तर नीट जरा इथून. तिथे पण एक वॉच टॉवर दिले बघा. जसं आपण जुन्नरच्या किल्ल्यांमध्ये बघतो, वॉच टॉवर सगळीकडेच असतात. चांगली गोष्ट आहे. हे बघा मित्रांनो, इथून असं आलो या वॉच टॉवरपर्यंत. इथून असं इथे आत्ता पायरी मार्ग चालू झाला आहे. तर हनुमानगड आणि निमगिरी हे जोड किल्ले आहेत. हा हनुमंत आहे आणि हा निमगिरी. जायला रस्ता एकच आहे, हे एका खिंडीनी जोडलेले आहेत. तर हनुमंतला जास्त वेळ नाही लागणार आहे, निमगिरीला वेळ लागणार आहे. तर आपण आधी हनुमंतला जाऊ आणि मग निमगिरीला, म्हणजे आज आपले दोन फोर्ट कंप्लीट होतील. हा निमगिरी फोर्टचा पायरी मार्ग आहे. इथून वर आल्यावर इथं बघा छोटीशी रूम आहे. पावसा वगैरेमध्ये इथे थांबण्यासाठी ही रूम केली असावी मावळ्यांना. बघा, आपल्याला वाट सापडत नव्हती, इकडून इकडे असं वरती जाते निमगिरी फोर्टला. आणि पायरी मार्ग संपला ते तिथे गुफा आहे नॉर्मल. तिथून पुढे आलं की ही जी वाट आहे अशी बाजूनी इकडे न जाता इकडे यायचं असं. तर बघा ही पाऊल वाट आहे अशी हनुमानगडवर जाण्यासाठी.
तर हे बघा मित्रांनो, इथून निमगिरी फोर्टवरून जेव्हा खाली आलो तेव्हा बघा इकडे एक असा रस्ता खाली जातो इथूनच मधूनच, या दोन्ही फोर्टच्या मधून. तर पहिले आलं की इकडनं वर यायचं, असं हा करायचा, मग हा करायचा निमगिरी हनुमानगड, इथून एक अशी मधून पाऊल वाटे खाली जायला. आता आपण परत वर जाऊया, जास्त काय आपण खाली आलो नव्हतो. निमगिरी फोर्टवरून वरती येतं नाही बघा, इथे आपल्याला हे दोन खड्डे आणि इथे एक, इथे एक, आणि हे जे दिसतंय इथे दरवाजा असावा आणि या दरवाजाच्या सुरक्षेसाठी इथे देवडी ही एवढी मोठी अशी देवडी आहे. I think इथे वरती जायला पण आहे इथून. हे बघा, इथून खाली एक लाकडी शिडी असावी अशी, आणि इथे पायऱ्या आहेत. तर ही एक छोटीशी देवडी आहे. इथून गनिम जर इकडे आलं इथून वरती जाण्यासाठी आणि वरतून हमला करण्यासाठी. आता निमगिरीच्या टॉपला आहे आणि ह्या साईडला काहीतरी दिसतंय आपल्याला. इकडे आलो पण इकडे काहीच नाही. इकडे घास कापून ठेवलाय कोणीतरी. ह्या साईडला पूर्ण काहीच नाही. जे काय आहे ते त्याच साईडला आहे. इकडनं आहे का रस्ता जायला? वरनं पाय घसरतोय. आईच्या गावात. जाऊ दे मरू दे, घसरणं आपल्या नशिबात आहे मित्रांनो. इकडनं असं आपण खाली आलो तर हे बघा, हे दोन पाण्याच्या टाकी आहे मित्रांनो. तर पाण्याची टाकी बेडके आहे मित्रांनो याच्यामध्ये. पण बघूया हे पाणी चांगलं आहे की नाही. अरे बापरे, भारी दिसते. य घाण झालं हे पाणी. त्या टाक्याच्या जस्ट बाजूला शंकराचं मंदिर आहे. जिकडे शिव आहे तिकडे शंकर आहेच. पण आतमध्ये जाऊया. शंकराची पिंड आहे आणि ही I think Vishnu भगवानची मूर्ती आहे, कारण जेव्हा आपण भीमाशंकरला गेलो होतो तेव्हा सेम अशीच मूर्ती तिथं आपण बघितली होती. तर आपण दर्शन घेऊन पुढे जाऊया. तिथे सुद्धा पाण्याच्या टाकेत बघूया अजून काय भेटतंय का. इथे पण बघा मित्रांनो, तीन पाण्याचे टाके, एक दोन तीन, तिसरा त्या साईडला आहे. अजून फिरल्याच्या नंतर आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं भेटलं. हे एक पाण्याचं टाकं आहे. ह्या रोडने अजून आपण पुढे जाऊया, बघूया काय आहे. सापडत नाही कारण खूप गवतं वाढलेत, गवतांमुळे आपल्याला काय दिसत नाही. एक गोष्ट आपल्याला सापडली, इथूनच पाण्याच्या टाक्यापासून पुढे आल्यावर मंदिराच्या इकडे ह्या साईडला इकडे एक गुफा आहे. हे बघा, ही I think हे हेच असं होते धान्याचं कोठार. तिथे काय लिहिलेलं नाही, बट अशा गोष्टी धान्याचं कोठार किंवा मग पाण्याचं टाकच असतं. इथून असं एक पुढे अजून गेलो आपण तर इथे एक इथे सुद्धा एक रूम आहे. I think हे पण पाण्याचं टाकच असावं. आणि इथून पुढे गेल्यावर इथे सुद्धा एक रूम आहे. ते लिहिलेलं तर नाही काय, पण मला असं वाटतंय हे धान्याचं कोठारच असावं, कारण ही एक रूम आहे. तुम्हाला दाखवतो, ही एक रूम आहे आणि त्या साईडला पण जायला जागा आहे आणि इथून पण जायला जागा आहे. तर I think हे धान्याचं कोठारच असावं. जास्त काय दिसत नाही. हा दरवाजा आहे आणि ह्या दरवाज्यातून आतमध्ये आलं की हे असं काहीतरी इथे आहे. तर सहजा इकडे येऊ नका तुम्ही, तुम्हाला रेकमेंड करेल इकडून तिकडे जायला रस्ता आहे. हे नक्की काय आपल्याला पण नाही माहिती, बट हे धान्याचं कोठारच असावं. रूमच्या आतमध्ये रूम आहे एक, रूमच्या आतमध्ये रूम आहे. पण आपली कॅमेरा आतमध्ये टाकूया. रूमच्या आतमध्ये एक रूम आहे मोठी. त्या ठिकाणी सहजा आपण जाणार नाही, कारण आत्ता बाहेर कडक तर ऊन आहे आणि अशा जागेवर थंड जागा आहे ही. तर ह्या थंड जागेवर जनावरं असू शकतात किंवा सापही असू शकतात थंड जागेवर. तर आपण इकडे जाणार नाही आहे. पण ह्याच्या आतमध्ये मी थोडंसं आतमध्ये गेलो होतो तर खूप मोठी अशी रूम आहे. म्हणजे बघा, ही एवढी पूर्ण अशी रूम आहे आतमध्ये. तर आपण आता तिकडे जाणार नाही, थोडं आपण वरती जाऊया परत. आणि हे I think धान्याचं कोठारच आहे.
इथून पुढे इथून पुढे काय आहे? इथून पुढे काहीच नाही. इथून खा पाठीमागे सगळे गुफा आहेत. परत वर जाऊया आपण. ही जे ही पहिली गुफा आहे, या गुफेच्या आतमध्ये आपण जाऊया आता. आजूबाजूला बघायचं काय आहे काय नाही, नंतरच त्या ठिकाणी जायचं. तर बघा, हे I think हे पाण्याचं टाकं असावं, पण इकडे खूप गाळ साचलं आहे. आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. हे पाण्याचं टाकं असावं, कारण इकडून एक अशी धार आली आणि अशी गेली. हे पाण्याचं टाकं असावं आणि ती धान्याचं कोठार असावं. पूर्ण सुकलेली आहे बघा गवत. इथे जर थोडी जरी तुम्ही आगीची हे टाकली ना, माचीची काडी आग लावून, पूर्ण किल्ला जळून अख्खा. तर तुम्ही जर इथं आला कॅम्पिंगला वगैरे आत्ता पावसानंतर, तर आग बाहेर नाही येणार असं करा, नाहीतर तुम्हालाच परत खाली जायला प्रॉब्लेम होऊन जाईल. तर आग शक्यतो लावूच नका, नाहीतर पूर्ण वाळलेलं गवत आहे, पूर्ण जळून खाक होऊन जाईल. हे बघा मित्रांनो, खाली जाता जाता हनुमानगडाकडे इथे लक्ष गेलं आणि इथे जेवत होतो तेव्हा आमच्याकडे लक्ष गेलं. हे बघा, इथून पाणी येत आहे जरा जरा दाखवत आहे बघा, वल्ल आहे. तर हे पाणी खाली पडू नये, म्हणजे इथं जर समजा मावळे वगैरे राहत असतील तर हे पाणी खाली पडू नये म्हणून हे बघा इथून असं खाली पडणार पाणी, असं असं येणार इथून, असं असं इथून पडलं तर इथून असं येणार, असं येणार, इथून असं पाणी पाणी असं जाणार डायरेक्ट बाहेर, इकडनं खाली. इंजिनियर्स त्या काळातले एकदम भारी असं बघायला भेटलं आपल्याला या किल्ल्यावर. गुफा, मंदिर. आता आपण जाऊया हनुमानगडाकडे. इथून असं आपण खाली आलो इथून, आणि इथून खाली उतरलो असं आणि वर आलो. इथे वरती एक काका गेलेत, ते जेव्हा आलेलं गवत आहे ते काढून तिकडनं त्या साईडनं खाली फेकून देतात, ते या साईडनं खाली फेकून देतात ते, जेणेकरून आग नाही लागणार.
अतिशय चांगलं काम करतात तिथे. बोलतात रोज येतो, एक दोन तास काम करतो आणि निघून जातो. तर ते गप गवत जे कापून ठेवलं होतं ते त्यांनीच काढ कापून ठेवलं होतं. आज ते टाकून देणार आहेत, जेणेकरून आग नाही लागणार, वनवा नाही लागणार. इथून आता थोडंच राहिले. हे बघा मित्रांनो, इथे असा बुरुज आहे आणि बुरुजाच्या जस्ट बाजूला आहे काहीतरी हे. इथे जाण्यासाठी तर काय मार्ग नाही की आपणच रस्ता चुकलोय माहिती नाही, पण इकडनं पण नाही आणि इकडनं पण नाही, त्याच्यामुळे हे एकदम बंदच झालं आहे बघा. इथे एक पाण्याचा टाका असं, पण कालांतराने ते मातीत गाडलं गेले. आणि इथे एक काहीतरी आहे. आपण परत थोडा अजून वर जाऊन बघूया अजून काय भेटतंय का आपल्याला. इथून वर आलं बघा, हे इथे काहीतरी पडलेल्या अवस्थेत आहे, वाडा असावा. पुढे जाऊन बघूया. बुरुज आहे मित्रांनो, आणि पण इथे पण एक पडलेला बुडू बुरुज आहे. तर असे चार इथे, इथे एक, तिकडनं दोन, म्हणजे ही सदर असावी. तर जय शिवराय मित्रांनो. तर आपण निमगिरी आणि हनुमानगड पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. तर हरिहरला जायचं होतं आज, पण नाही जमलं. हरिहरमुळे जरा मनामध्ये काही ना काहीतरी वाटतंय की हरिहरला जायला पाहिजे होतं, बट नाही काय करू शकत. पण पावसाळ्यामध्ये आपण नक्की हरिहर किल्ल्याला भेट देऊ आणि हरिहर किल्ला एक्सप्लोअर करू आणि मजा करू. तर उद्याचा जो किल्ला आहे तो आपला सिद्धगड आहे, तर आपण उद्या सिद्धगडला जाऊया. तोपर्यंत भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you. जर समजा तुम्हाला जर व्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. बाय.